नमस्कार, मी सर्वांचा लाडका समालोचक मित्र साईनाथ राजे तुमच्या समवेत आज पुन्हा एकदा एक अशी टुर्नामेंट, या स्पर्धेची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असते. आई गावदेवी इलेव्हन सी एस के सिद्धी करवले यांच्या संयुक्त विद्यमानाने भरला क्रिकेटचा रणसंग्राम स्वर्गीय बाळाराम मढवी व स्वर्गीय खुशाल पाटील स्मृतिचषक. नक्कीच या स्पर्धेच्या लाईव्ह लॉट्ससाठी उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय सन्माननीय किरणदादा पाटील असतील, विजय शेठ पाटील असतील, त्यानंतर लालचंददादा पाटील, भास्कर शेठ पाटील, संतोष शेठ पाटील, कालराम शेठ जले, भरतदादा पाटील, मंगेश शेठ पाटील, समीर शेठ पाटील, डी के पाटील, वामन शेठ पाटील या सर्वांसाठी एका जोरदार टाळ्या वाजवा, कारण खऱ्या अर्थानं वेळात वेळ काढून या ठिकाणी लाईव्ह लॉट्ससाठी ही स्पर्धा खऱ्या अर्थाने आपल्या भेटीस येणार आहे. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस हा क्रिकेटचा रणसंग्राम या ठिकाणी आपण पाहतोय. प्रथम पारितोषिक पन्नास हजार, द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार, तृतीय पारितोषिक साडेबारा हजार आणि चतुर्थ पारितोषिक साडेबारा हजार आणि उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक यांच्यासाठी कूलर असतील आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी या ठिकाणी आम्हाला बाईक बाईक नसून या ठिकाणी आमचं बायसिकल आहे. तर त्या सर्व दानशूर दात्यांचा आपण सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत व्यक्त करू आणि या स्पर्धेचा लाईव्ह लॉट्स या ठिकाणी तुमच्या समवेत आम्ही आज जाहीर करतो. तारीख असेल तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. येस, आमची संपूर्ण टीम या ठिकाणी आहे. गावदेवी इलेव्हन सी एस के टीम सिद्धी करवले सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करू आणि पहिली चिठ्ठी उचलण्यासाठी आम्ही विनंती करू किरणदादा पाटील, त्यानंतर विजय शेठ पाटील. आपण लगेच पहिली चिठ्ठी उचलावी. क्रिकेटचा हा रणसंग्राम गजर असतो क्रिकेटचा आणि चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या स्पर्धेची आपण पाहतो. आणि पहिली मॅच धरणा बनाम नेवाली नेवाली पाडासी हा पहिला सामना असेल. दिनांक नक्कीच तीन जानेवारी दोन हजार पंचवीसचे लॉट्स या ठिकाणी आपण जाहीर करतोय. त्यानंतर दुसरा सामना व्यासपीठावरती बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर मी विनंती करू लालचंद्र दादा पाटील आणि भास्कर शेठ पाटील यांना विनंती करू की आपण नक्कीच दुसरी मॅच तुमच्या समवेत तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ही दुसरी मॅच असेल मित्रांनो, तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. खोनी बी आणि त्यांना फाईट करणार संघ तुर्भे बी हा सामना असेल. क्या बात आहे. मान्यवरांचा आभार. विनंती करेन की आपण पुन्हा एकदा विराजमान व्हावं. त्यानंतर तिसरी मॅच या ठिकाणी आम्ही विनंती करू संतोष शेठ पाटील आणि कालूराम शेठ झले यांना आम्ही विनंती करू की आपण लगेच ही तिसरी लढत असेल तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. अप्रतिम मॅच, लाजवाब पर्व मॅच असेल. तिसरी फेरीतील पहिली लढत. टीम आहे डोंगरापाडा कमानी इलेव्हन, त्यांना फाईट करणारा संघ नावडे विराज. हा तिसरी लढत असेल. तर मान्यवरांना विनंती करीन की आपण विराजमान व्हावं. त्यानंतर तीन जानेवारी दोन हजार पंचवीसची ही शेवटची लढत. तर विनंती असेल भरतदादा पाटील आणि मंगेश शेठ पाटील यांना विनंती करेन की आपण नक्कीच ही शेवटची लढत असेल तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. एडुटने ब त्यांना फाईट करणारा संघ रोहिंजन सचिन यांचा संघ असेल. तर अशा पद्धतीनं तीन जानेवारीचे लॉट्स या ठिकाणी जाहीर झाले. तर दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीसचे लॉट्स. येस, आमचे राहुल हेच वेगवान गोलंदाज यांना विनंती करेन की आपण चिठ्ठ्या सुपूर्द करावा. पुन्हा एकदा विनंती करेन आदरणीय आमचे समीर शेठ पाटील आणि डी के पाटील यांना विनंती करेन की आपण चार जानेवारी दोन हजार पंचवीस ही पहिली लढत असेल मित्रांनो.
घोट राजाराणी घोट अर्थातच आमचे सालुंके ब्रदर्स त्या ठिकाणी खेळताना दिसतील आणि त्यांना फाईट करणार संघ कोले रियांशी इलेव्हन. येस, ही पहिली लढत. त्यानंतर दुसरी लढत असेल, विनंती करीन पुन्हा एकदा वामन शेठ पाटील आणि किरणदादा पाटील. ही दुसरी लढत दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस. आमची छोटी चिमुकली देखील आले वामनदादा यांच्या समवेत. संघ आहे उसाटणे welcome, म्हणजे कदाचित समीरचा हा संघ असू शकतो किंवा असू शकतो काही कारण असो काही असो, पण उसाटणे टीम म्हटलं की आपल्या समोर चेहरा दिसत असतो. आणि खेरणे हा संघ असतो. ही दुसरी लढत असेल मित्रांनो, खेरणे आणि त्यांना फाईट करणारा संघ उसाटणे. चला त्यानंतर तिसरी लढत विनंती करीन पुन्हा एकदा मान्यवर विजय शेठ पाटील आणि डी के पाटील यांना विनंती करीन की आपण पुढची चिठ्ठी उचलावी. दादा या. तर लढत असेल या ठिकाणी कार्डी ब आणि त्यांना संघ असेल कोपरा, म्हणजे दुर्गेश हे संघ असेल नक्कीच. आणि नेक्स्ट मॅच असेल तुमच्या समवेत. आणि मान्यवरांना विनंती करेन लालचंद दादा पाटील आणि समीर शेठ पाटील यांना विनंती करेन की आपण पुढची चिठ्ठी. तर ही लढत असेल खऱ्या अर्थानं चार जानेवारी दोन हजार पंचवीसची अंतिम लढत. वल्लभ सतीश त्यांना फाईट करणारा संघ असेल तो मात्र मोरबे ब. तर अशा पद्धतीने तीन जानेवारी आणि चार जानेवारीचे लॉट्स या ठिकाणी जाहीर झालेत. तर आपण पाच जानेवारीचे लॉट्स पुन्हा एकदा आमची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. सी एस के आई गावदेवी इलेव्हन सिद्धी करवले. विनंती करीन मान्यवरांना या ठिकाणी संतोष शेठ पाटील आणि भरतदादा पाटील यांना विनंती करेन की आपण पहिली चिठ्ठी उचलावी दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. पहिली लढत मित्रांनो लक्ष असू द्या. येणारा संघ नक्कीच त्या ठिकाणी एक एंट्री देखील खाली आहे, तर त्यांना फाईट करणारा संघ असेल घरकुल दावडी संघ या ठिकाणी आलेला आहे नक्कीच. तर दावडी त्या ठिकाणी आलेला आहे आणि घरकुल ही पहिली लढत. त्यानंतर दुसरी लढत असेल पुन्हा एकदा आम्ही विनंती करू की आमचे मानराम शेठ जले आणि मंगेश शेठ पाटील यांना विनंती करीन की आपण ही दुसरी लढत असेल दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. ओवे कॅम्प त्यांना फाईट करणारा संघ असेल नेवाली ही लढत असेल. धन्यवाद मान्यवरांचा आभार. पुन्हा एकदा आपण जाऊया या फेरीतील आपण पाहतो नेक्स्ट लढत असेल. विनंती करीन समीर शेठ पाटील आणि डी के शेठ पाटील यांना.
जबरदस्त क्रिकेटचा रणसंग्राम सर्व मान्यवर या ठिकाणी अगदी वेळात वेळ काढून या स्पर्धेची शोभा वाढवलीत. तर लढत असेल एका ठिकाणी संघ आहे देसाई आणि त्यांना फाईट करणारा संघ बोरदुल. ही तिसरी लढत मित्रांनो दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. Thank you मान्यवरांचा आभार. तर अंतिम लढत पाच जानेवारी दोन हजार पंचवीस भास्कर शेठ पाटील आणि संतोष शेठ पाटील यांना विनंती करेन की आपण शेवटची लढत असेल. मान्यवरांना विनंती करेन की आपण अगदी एवन जोडी आहे ती आणि क्रिकेटला भगवंत आणि धर्म मानणारा व्यक्तिमत्व, त्यांचं प्रेम सातत्याने क्रिकेटवरती राहिला. रोहिंजन ब आणि त्यांना फाईट करेल कौसा शिवराम मामा इलेवन. यस, ही अंतिम लढत असेल दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दिनांक स नक्कीच सहा जानेवारी अंतिम फायनल डे असेल. तर नक्कीच या तारखेचे लॉट्स तुमच्या समवेत. विनंती करेन डी के शेठ पाटील आणि वामन शेठ पाटील यांना की आपण सहा जानेवारी दोन पंचवीसचे लॉट्स हरकत नाही, आपले मान्यवर सर्व सारखेच आहे या. तर पहिली लढत सहा जानेवारी दोन हजार पंचवीस तलोजे ओम साई हेमंत पाटील यांचा संघ आणि उसाटणे समीर यांचा संघ असेल. आणि दुसरी लढत असेल या ठिकाणी विनंती करीन पुन्हा एकदा विजय शेठ पाटील आणि लालचंद्र दादा पाटील यांना विनंती करीन की आपण दुसरी लढत या ठिकाणी असेल. ही दुसरी लढत तुमच्या समवेत विसारवे संघ त्यांना फाईट करणार संघ तुर्भे मोहन. क्या बात आहे. त्यानंतर तिसरी लढत विनंती करेन कालूराम शेठ जले आणि भरतदादा पाटील. दादा या आपल्या शुभ हस्ते आपण ही तिसरी पेढी फेरीची लढत असेल. येस, तिसरी लढत ओवे धीरस आणि त्यांना फाईट करणार संघ वाकलन दीपेश. आणि अंतिम लढत असेल ती मात्र विनंती करीन मान्यवरांना की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावं. अंतिम लढत मंगेश शेठ पाटील आणि भरतदादा पाटील यांना विनंती करीन की आपण सहा जानेवारी दोन हजार पंचवीस अंतिम लढत मित्रांनो दहिसर मोरी आणि त्यांना फाईट करणारा संघ तलोजा.
मोठा तलोजा. तर अशा पद्धतीने ही स्पर्धा चालू होणार आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा जानेवारी, चार दिवस. आणि या सामन्याचा बिगुल वाजला जाईल तीन जानेवारी आणि अंत आणि खऱ्या अर्थानं मेगा फायनल डे सहा जानेवारी दोन हजार पंचवीसवरती नक्कीच जे सामन्यावरती असतील. आणि प्रत्येक सामना चार षटकांचा असेल. आणि प्रत्येक संघाला विनंती करीन की आपण ज्या वेळेनुसार आमचे आयोजक कमिटी तुम्हाला जे वेळ देतील त्या वेळेवर तुम्हाला उपस्थित राहणं अनिवार्य राहतील. तर आपण पुन्हा एकदा लाईव्ह लॉट्स तुमच्या समवेत. संघ जर न आल्यास, उशीर आल्यास काय कारणास्तव तर एखादा संघ उशीर आला किंवा नाही आल्यास तर पॅनल्टी जाहीर असेल आणि जर एखादा संघ न आल्यास तर त्या ठिकाणी नवीन संघ उपस्थित राहील. तर तीन ज जानेवारी दोन हजार पंचवीस पहिली लढत धरणा बनाम नेवालीपाडा आणि दुसरी लढत तुर्भे ब विपक्ष खोनी ब. तिसरी लढत असेल डोंगरापाडा आणि त्यांना फाईट करणार संघ नावडे विराज. चौ आणि चौथी लढत असेल रोहिंजन सचिन आणि त्यांना फाईट करणारा संघ असेल तर हेडुटना ब. चार जानेवारी दोन हजार पंचवीस पहिली लढत कोले रियांश इलेव्हन त्यांना फाईट करणार राजाराणी गोट. दुसरी लढत खेरणे बनाम उसाटणे welcome. तिसरी लढत खार्डी ब आणि त्यांना फाईट करणार संघ कोपरा दुर्गेश. चौथी लढत वलभ सतीश त्यांना फाईट करणारा संघ मोरबे ब. पाचवी लढत नक्कीच पाचवी दिवसाची म्हणजे पाच जानेवारी दोन हजार पंचवीसची लढत असेल दावडी विपक्ष या ठिकाणी घरकुल आणि त्यांना फाईट करणारा संघ असेल. नक्कीच ही पहिली लढत झाली ओवे कॅम्प आणि नेवाली हा दुसरा संघ असेल. आणि तिसरी लढत देसाई विपक्ष बुरदुल. चौथी लढत असेल रोहिंजन ब विपक्ष कौसा शिवरामामा इलेवन. आणि अंतिम स्पर्धेचा शेवट याच्यासाठी केला होता अटास की शेवट गोड व्हावा. शेवट या स्पर्धेचा गोड जरूर होणार आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ही लढत तलोजे ओमसाई इले इलेवन त्यांना फाईट करणार संघ उसाटणे समीर. दुसरी लढत पिसर्वे बनाम तुर्भे मोहन. तिसरी लढत ओवे धीरज त्यांना फाईट करणार संघ वाकलन दीपेश. चौथी लढत दहिसर मोरी आणि त्यांना फाईट करणारा मोठा तलोजा. मान्यवरांचा आणि संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेन. या स्पर्धेचे लाईव्ह लॉट्स या ठिकाणी जाहीर मी करतोय आणि या स्पर्धेचा नक्कीच आपण सर्वांनी आवर्जून आस्वाद घ्या. सर्व मान्यवरांचं, सर्व क्रीडारसिकांचं आणि संपूर्ण आमचे छोटे चिमुकल्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मी लाख लाख आभार व्यक्त करेन. आणि लाईव्ह लॉट्स या ठिकाणी जाहीर झालेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.